जय शिवराय मित्रांनो, मी Sushil Kailas Ganore स्वागत करतो तुमचं नवीन podcast मध्ये. मित्रांनो, आज आपण मोहीम जरी घेत नाही आहे, म्हणजे आपण आज दुर्गभंडारच्या मोहिमेवरती होतो, पण या दुर्गभंडार किल्ल्यावर आल्यानंतर इच्छा झाली की थोडीशी इंद्राई किल्ल्याविषयी पण आपण चर्चा करावी. इंद्राई किल्ल्यावर तर आपण गेलो होतो, जर व्हिडिओ जर बघितला नसेल आपण तर नक्कीच I button press करा, मी तुम्हाला आय बटनमध्ये त्याचा लिंक देतो. पण या इंद्राई किल्ल्याच्या अवशेषांविषयी थोडीशी चर्चा झाली पाहिजे, कारण इंद्राई किल्ल्यावरती गेल्यानंतर बरेचसे अवशेष आपल्याला मिळा बघायला मिळतात. तिथं आपल्याला एक आठ ते दहा गुहा बघायला मिळतात, हनुमानाचं मंदिर बघायला मिळतं जे खालच्या पठारावर आहे, खालच्याच पठारावर एक पडक्या अवस्थेत मंदिर बघायला मिळतं, वरती पण बरेचसे अवशेष आहे. असे आपण सर्व अवशेषांची थोडीशी चर्चा करूया असं माझ्या मनात आलं, तर मी हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला जर इंद्राई किल्ल्याची चढाई चालू करायची असेल तर पहिल्यांदा आपल्याला चांदवड गावात, चांदवड गावातून इंद्राईवाडीमध्ये जायचं आहे. इंद्राईवाडीच्या मागेच एक वस्ती आहे, त्या वस्तीपासून म्हणजे राजधेर किल्ल्याला जाताना indrai wadi लागते. इंद्राईवाडीच्या मागेच एक वस्ती आहे, त्या वस्तीपासून आपण इंद्राई किल्ल्याची चढाई चालू करू शकता. तर इंद्राई किल्ल्याच्या चढाई दरम्यान आपण ज्या पहिल्या पठारावर पोहोचतो तर तिथं आपल्याला एक निसर्गनिर्मित तळं दिसतं, जिथं गायगुरांना पाणी पिण्यासाठी वापरतात ते. आणि तिथेच एक मंदिर पण आहे जे पुरातनकालीन मंदिर आहे, पडक्या अवस्थेत आहे, कसलं आहे ते लक्षात येत नाही. त्या मंदिरापासून ज्यावेळेस आपण पुढं जातो तर बजरंगबलींची मूर्त आहे जिथे आपण दर्शन घेऊ शकता. आता या बजरंगबलीच्या म मंदिरापासूनच आपण ज्यावेळेस पुढं जातो तर आपल्याला कातळकोरीव पायऱ्या लागतात. या कातळकोरीव पायऱ्या चढायच्या आधी आपण एक काम करू शकता, डाव्या हाताला थोडं पुढं गेलं की तिथं आपल्याला काही गुहा दिसतात, म्हणजे जवळपास आठ ते दहा गुहा आहे तिथं, ज्या गुहेमध्ये आपण वास्तव्यसुद्धा करू शकतो. पण वास्तव्य करण्याचं डेअरिंग करू नका, <laughs> मीच सजेस्ट करेल, कारण डोंगरांमध्ये गेलं, किल्ल्यांवरती गेलं तर किल्ले हे उंचावर असतात, कुठली लोकवस्ती नसते रात्री, आणि तिथं बरेचसे हिंस्र पशुसुद्धा फिरत असतात. तर दिवसभर फिरा आणि रात्री जर घरी गेले तर चांगलं असेल. या गुहा जर बघून झाल्या तर आपण ज्या किल्ल्याच्या पायऱ्या आहे त्या पायऱ्या चढण्यासाठी सुरुवात करू शकता. आता या किल्ल्याच्या पायऱ्या खूप मस्त आहे. जर आपण चढायला सुरुवात केलं, किल्ला मागच्या बाजूने आहे, किल्ल्याच्या ज्या पायऱ्या आहे त्या मागच्या बाजूने आहे आणि किल्ल्याची चढाई पुढच्या बाजूने, म्हणजे म्हणता येईल की पूर्व बाजूने किल्ल्याची चढाई चालू होती आणि दक्षिणेच्या उलट्या बाजूने, दक्षिण दक्षिण पश्चिम म्हणता येईल त्याला, त्या बाजूने किल्ल्याच्या पायऱ्या आहे. म्हणजे विचार करू शकता की शत्रू जर आला तर शत्रूला असं फिरवण्यासाठी या किल्ल्याची कशी रचना केलेली आहे. एक गोमुखी दरवाजा म्हणतो आपण, साल्हेर किल्ल्याचा जर बघितलेला असेल तर गोमुखी दरवाजा येतो. त्याच पद्धतीने आपण धोडपचा दरवाजा बघितला. मागच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो, आपण सातमाळाची चर्चा केली होती. तर प्रत्येक किल्ल्यामध्ये जो गोमुखी दरवाजे, काही किल्ल्यांचे दरवाजे वेगवेगळ्या प्रकारचे, काही किल्ल्यांचे खाली उतरून वर जाण्यासाठी, तर अशा पद्धतीने जे दरवाजे ते काहीतरी वेगळीच अनुभूती देतात. तसंच या किल्ल्याचा पण जो चढाईचा मार्ग आहे तो वेगळा आहे थोडासा. किल्ल्याला विळखा घालून आणि नंतर पायऱ्यांच्या दिशेने जाता येतं अशी किल्ल्याची ठेवण आहे. म्हणजे पहिला पठारी भाग जो लागतो त्या पठारी भागावर जवळपास आपल्याला दोनशे ते तीनशे मीटरपर्यंत विळखा घालून जावं लागतं. कातळ कातळाला साईडने चालत चालत जावं लागतं, म्हणजे कातळाच्या डाव्या बाजूला, आणि आपण पायऱ्यांच्या दिशेने जातो. एवढा भाग फिरल्यानंतर आपल्याला पायऱ्या सापडतात. तर शत्रू किती विचारात पडत असेल हे आपण थोडंसं विचार करा. त्यानंतर आपण ज्यावेळेस पायऱ्या चढायला सुरुवात करतो तर डाव्या हाताला पायऱ्या चढताना आपल्याला एक फारशी लेख लागतो. फारशी लेख तो मिटलेल्या अवस्थेत आहे, जास्त काही त्याच्यावर वाचण्यासारखं नाही. वाचण्यासारखं म्हणजे गुगल करू शकतो आपण, पण गुगल करून पण गुगलला पण समजत नाही का काय लिहिलेलं आहे ते, म्हणजे कॅच करण्याजोगा नाही येतो. पण आपल्याला बघायला मिळतो एक तेवढाच आनंद आहे की फारसी भाषेतला लेख आपल्याला तिथं बघायला मिळतो. तिथूनच पुढे गेल्यानंतर आपल्याला एक दरवाजा आहे, पण पूर्ण पडक्या अवस्थेत आहे. त्या दरवाजाला वरती जे फूल लावलेलं होतं, म्हणजे जे कोरीव काम असतं त्या कोरीव कामातलं फूल, ते जे दगडातलं फूल आहे ते खाली पडलेलं, ते साईडला ठेवलेलं आहे तिथंच. आता आपण प्रत्येक ठिकाणी जातो, आपण हातगडला पाहिलेलं आहे बहुतेक ठिकाणी की सैन्याला बसण्यासाठी जागा केलेली असते का, जिथं त्या दरवाजाच्या संरक्षणासाठी सैन्य असतं तिथं, तर त्यांना बसण्यासाठी किंवा तिथं लपून बसण्यासाठी किंवा दारुगोळा ठेवण्यासाठी त्याच्यासाठी जागा बनवलेल्या असतात. तर या इंद्राई किल्ल्याला सुद्धा तिथं आहे आणि ते फुल त्याच ठिकाणी ठेवलेलं आहे. म्हणजे आपल्याला जुने अवशेष सुद्धा किती व्यवस्थितरित्या तिथं सांभाळलेले हे बघायला मिळतं. म्हणजे दरवाजा जरी उद्ध्वस्त झालेला आहे पण त्याचे जे अवशेष आहे ते सांभाळून ठेवलेले आहे तिथं. त्याच पद्धतीने आपण ज्यावेळेस किल्ल्याच्या पठारावर प्रवेश करतो तर डाव्या हाताला आपल्याला बरेचसे दगडं दिसतात. म्हणजे ही किल्ल्याची काय म्हणतात त्याला, त्याची तटबंदी ती जी डाव्या हाताला जे दगड आहे सगळे तिथं, आता कदाचित असंही असू शकतं की ते घरांचे अवशेष असू शकतात का जे तिथं पूर्ण दगडं रचून ठेवलेले. या किल्ल्याला आपण ज्यावेळेस वरती पठारावर विळखा घालून जाण्यास सुरुवात करतो तर किल्ल्यावर थक्क करणारे अवशेष आपल्याला बघायला मिळतात. पुढे गेल्यानंतर डाव्या हाताला उजव्या हाताला बरेचसे असे चौकोन, म्हणजे जे आपण घरासाठी चौकोन तयार करतो, पाया घेतो आणि नंतर घरवरती प उभं करतो, अशा प्रकारचे बरेचसे चौकोन बघायला मिळतात किल्ल्यावरती. हा किल्ला राहण्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा किल्ला असेल खरंच. म्हणजे ज्या पद्धतीने ऐवंत किल्ला हा राहण्यासाठी वापरला जायचा, इंद्राई किल्ला सुद्धा राहण्यासाठी वापरला जात असेल. कारण या किल्ल्यावर जे अवशेष आहे, घरांचे अवशेष खूप मोठ्या प्रमाणात आहे.
इथूनच जर थोडं पुढं चालत गेलं, पुढं म्हणजे आपण समोरच्या बाजूने आपल्याला काही कातळात कोरलेले असे खड्डे वगैरे दिसतात. ते खड्डे नाही आहे, पुढं जाऊन मी सांगतो तुम्हाला ते. तर तिथंच डाव्या हाताला एक मोठा राजमहालचा राजमहाल टाईप असं चबुतरा दिसतो. म्हणजे तिथं शं म्हणजे एक हजार एक टक्के तिथं राजमहालच असेल. त्या राजमहालात तिथला जो राजा असेल तोच राहत असेल, कारण या ठिकाणी खूप सारे अवशेष हे त्याच पद्धतीचे आणि त्याच ठिकाणी एक मंदिरसुद्धा आहे का ज्या मंदिरामध्ये राजवाड्यातल्या स्त्रिया पुरुष हे पूजेसाठी जात असतील. या राजवाड्याच्या समोरच्या बाजूने काही पाण्याचे टाके दिसतात. आता हे पाण्याचे टाके कसे, तर ते कोरीव आहे. त्या पाण्याच्या टाक्यांमध्ये खाली पाणी दिसतं आपल्याला, म्हणजे ते कातळात कोरून तयार केलेले पाण्याचे टाके आणि त्या पाण्याच्या टाक्यांमध्ये बारमाही पाणी असतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही उन्हाळ्यात जा, पावसाळ्यात जा, हिवाळ्यात जा, बारमाही पाणी असतं. पाणी पिण्याजोगं नाही आहे, खालून पाणी पिण्यासाठी घेऊन जा, <laughs> नाही तर तुम्ही म्हणाल ते पाणी आम्ही पिण्यासाठी वापरू, तसं नाही आहे. पाणी पिण्यासारखं नाही आहे ते, पाणी पिण्यासाठी खालूनच वर घेऊन जा. त्याच्यानंतर आपण जर उजव्या हाताला जर गेला तर तिथं उजव्या हाताला थोडंसं फिरून गेल्यानंतर काही असे गुहे टाईप हे दिसतात, रचना दिसते आणि ती पूर्ण कातळात कोरलेली आहे. आता ती काय असू शकते, तर मी जो अंदाज केला तो गडावर येणारे जे व्यापारी वगैरे, आता पहिले ती सोय करून ठेवलेली होती की बाहेरून जर व्यापारी जर येणार असतील तर त्यांच्यासाठी राहण्याची वगैरे सोय ही गडावर असायची. तर ती कदाचित ती व्यापाऱ्यांसाठी राहण्याची सोयच असू शकते, कारण धान्य कोठार तो एक अंदाज होता माझा की धान्य कोठार असू शकतं, पण धान्य कोठाराला वेगळी सोय असते की जेणेकरून आपल्याला त्याच्यातून धान्याची धान्य काढता सुद्धा आलं पाहिजे. याची सोय थोडीशी, याची जी ठेवण आहे ती थोडीशी वेगळी होती. त्याच पद्धतीने त्याला फिरून जर इकडे गेलं तर बारा ते चौदा गुहा आपल्याला इंद्राई किल्ल्यावर बघायला मिळतात. या इंद्राई किल्ल्यावर या लेणी म्हणता येतील त्याला, या लेणी जवळपास बारा ते चौदा लेणी आहे. या पूर्ण एका लाईनीत आहे, कुठलीही लेणी अशी कुठं असे बाजूला बांधलेली वगैरे नाही, पूर्ण एका लाईनीत बारा ते चौदा त्या लेणी आहे ज्या आपल्याला त्या किल्ल्यावर बघायला मिळतात. या लेण्यांच्याच बाजूने च असं कातळात कोरलेल्या काही पायऱ्या आहे, त्या चढून गेल्यानंतर पुढच्या बाजूने एक सभामंडप दिसतो आपल्याला. या सभामंडपामध्ये प्राचीन कातळात कोरलेलं आणि त्याचे खांबसुद्धा सगळे कातळात कातळात कोरलेले असं शिवलिंग आहे. शिवलिंग त्या मंदिरामध्ये आहे. म्हणजे समोरचा जो सभामंडप आहे हा जवळपास पाच ते सहा एकरमध्ये सभामंडप आहे. म्हणजे आपण विचार करू शकतो की या सभामंडपामध्ये कदाचित त्या काळच्या जे ग्रामसभा, आपण आता गावामध्ये जर गेलो तर पंचायतीच्या ग्रामसभा भरतात, तर कदाचित त्या काळामध्ये या ग्रामसभा तिथं भरत असतील. म्हणजे पूर्ण राजा राजा स्वतः असेल त्या सभेमध्ये आणि काही न्यायनिवाडे जर होत असतील तर ते तिथं होत असतील आणि त्याच सभामंडपाच्या बाजूला आपल्याला ते शिवलिंग दिसतं. अशा पद्धतीने मित्रांनो या शिव म्हणजे इंद्राई किल्ल्याची थोडी माहिती होती जी आपल्यापर्यंत मला वाटलं की पोहोचवावी, त्यासाठी हा बनवलेला व्हिडिओ. जय शिवराय.